हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला ओले बोंबील मस्त कुरकुरीत चमचमीत असे दाखवणार आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी एक किलो ओले बोंबील घेतलेले आहेत. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे छोटे पातळ बोंबील असल्यामुळे मी ह्याला मधनं कट केलेलं नाही आहे. तुमच्याकडे जर जाड बोंबील असतील तर तुम्ही त्याला म मधनं कट देऊ शकता. तर आपल्याला ओले बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर एका ताटामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दीड चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे आणि छोटा एक चमचा आपल्याला मटन मसाला घालायचा आहे. तुम्ही मटन मसाल्याच्या ऐवजी कोणताही फिश करी मसाला वापरला तरी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला त्यावरती लिंबू पिळायचा आहे. इथे मी एक अख्खं लिंबू पिळणार आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी आमसूल वापरलं तरी चालणार आहे. आमसूल पाण्यामध्ये भिजवून त्याचा कोकम काढायचा आणि ते आपल्याला फिशवरती घालायचं आहे. व्हिडिओमध्ये पाऊस पडतोय त्यामुळे व्हिडिओला बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येतोय, तर प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. तर एक लिंबू पिळल्यानंतर आपल्याला हाताने अगदी व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. सगळीकडे आपल्याला ह्या ओल्या बोंबीलला मसाला लागला पाहिजे. तर इथे मी सगळं अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घालते. इथे मी कच्चंच तेल घालायचं आहे, आपल्याला गरम वगैरे करून नाही घालायचं. तर दोन चमचे तेल घातल्यानंतर परत अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी हे साईडला ठेवायचं आहे की मासे छान असे मॅरिनेट होतात, त्याच्या आतपर्यंत सगळे मसाले जातात, त्यामुळे मासे खायला अगदी छान लागतात. तर चला दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण वरचं कोटिंगची तयारी करून घेऊया. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालेल. तर एक वाटी रवा, एक वाटी बेसन पीठ आणि बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, म्हणजे वरचं कोटिंग आपल्याला आळणी वगैरे लागणार नाही. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि अगदी छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा.
तर इथे व्यवस्थित मिक्स केलं की जे आपण फिश मॅरिनेट करून ठेवले होते ते घ्यायचे आहे ना, आपल्याला छान व्यवस्थित असे त्यामध्ये घोळून घ्यायचे आहे. हलक्या हाताने हळूहळू असं प्रेस करायचं आहे. तर पाहू शकता अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे, तव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घालते आणि व्यवस्थित आपल्याला तव्याला असं छान पांगून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी उलटण्याने अगदी छान व्यवस्थित पांगून घेते. तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला गॅस लगेच बारीक करायचा आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला एक एक फिश तव्यामध्ये ठेवायचं आहे. त्या रव्याच्या कोटिंगमध्ये छान व्यवस्थित घोळून इथे मी सगळे तव्यावर फिश ठेवून घेते. अजून सुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे तव्यावर फिश ठेवून घेते आणि छान आपल्याला बारीक गॅसवर दोन्ही साईडने सुद्धा खरपूस असे हे पीस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी क्रिस्पी होतात तुम्ही जर या पद्धतीने केल्यावर. तर इथे पाहू शकता तुम्ही मी तव्यावर फिश ठेवून घेतलेले आहे. दोन्ही साईडनी सुद्धा आपल्याला हे फिश छान अगदी क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. तर एका साईडनी तर छान क्रिस्पी झालेले आहेत, तर दुसरी साईडनी सुद्धा आपण छान क्रिस्पी करून घेऊया. तर पाहू शकता छान अगदी एका साईडनी क्रिस्पी झालेले आहेत. तर इथे मी दुसऱ्या साईडनी सुद्धा छान अगदी हे फिश क्रिस्पी असे तळून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही दुसऱ्या साईडनी सुद्धा हे फिश अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि खरंच छान अगदी हे ओले बोंबील कुरकुरीत झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये हे मी सगळे फिश काढून घेते. तर पाहू शकता अगदी छान अगदी क्रिस्पी झालेले आहेत. तर हे फिश मी सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. सगळे फिश एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने दुसरे सुद्धा फिश तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी लगेच तेल तव्यावर सोडलेलं नाही, आपण सगळे फिश तव्यावर ठेवून घेऊया. त्यानंतर आपल्याला साईडनी तेल सोडायचं आहे. आपण पहिल्यांदा तव्याला सगळीकडे तेल लावलं होतं, त्यामुळे मी आत्ता लगेच तेल सोडलेलं नाहीये. तर इथे पाहू शकता तुम्ही मी तव्यावर सगळे फिश ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला साईडनी तेल सोडायचं आहे आणि हे सुद्धा फिश आपल्याला दोन्ही साईडनी छान अगदी क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे फिश तयार करून घेते. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे फिश तयार करून झालेले आहेत. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.